सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
देवगड तालुक्यातील साळशी येथे शिवकालीन परंपरा लाभलेला भावई उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात आणि भल्ली भल्ली भावईच्या पारंपरिक जल्लोषात शिवकालीन परंपरेशी नातं सांगणारा भावई उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूयात. देवगड तालुक्यातील साळशी येथे ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आणि चौऱ्याऐंशी खेड्यांचा अधिपती असलेल्या भावई या उत्सवापासून इनामदार श्रीदेव सिद्धेश्वर पावणाई देवस्थानच्या वार्षिक उत्सवाला सुरुवात होते. आषाढ महिन्याच्या कर्क संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी साजरा होणारा उत्सव श्रद्धा आणि संस्कृती यांचा संगम घडवतो. इनामदार श्री सिद्धेश्वर देवालयासमोर असलेल्या भावई देवीचा हा पारंपरिक उत्सव असून ही परंपरा आजही निष्ठेने जपली जात आहे. हा दिवस साळशी गावात सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घराघरात सणासुदीचा आनंद साजरा करत गोडधोड आणि पारंपरिक जेवणाची रेलचेल असते. सकाळी भावई देवीची पूजा झाल्यानंतर दुपारी देवीस गावातून नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर बारा पाच मानकरी ग्रामस्थ एकत्र येऊन भावई देवीकडे उत्सवाची सुरुवात करतात. नंतर इनामदार श्री पावणाई देवालयासमोर ढोल ताशांच्या निनादात आणि भल्ली भल्ली भावईच्या जयघोषात पारंपरिक भावई खेळ साजरा केला जातो. यामध्ये लहान थोर मंडळी उत्साहाने सहभागी होतात. यावेळी एकमेकांना स्नेहपूर्वक माती लावण्याची परंपरा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.